नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एक अभिनेता मागील सात ते आठ महिन्यांपासून एका गंभीर आजाराशी झुंज देत होता. मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये कुक्की ही भूमिका साकारलेला प्रसिद्ध मराठी अभिनेता अतुल तोडणकर यांना ब्रेन हॅमरेजचे निदान झाले आहे आणि मागील सात ते आठ महिन्यांपासून ते या आजाराशी रुग्णालयात झुंज देत होते. मात्र आता त्यांनी त्यांच्या प्रकृतीबाबत एक मोठी माहिती दिलेली आहे. अतुल म्हणाले, नाटक, मालिका, सिनेमा या तिन्ही क्षेत्रात उत्तम काम चालू होतं आणि अचानक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या पुण्याच्या प्रयोगादरम्यान मला शारीरिक अस्वस्थता जाणवली. मला ब्रेन हॅमरेज झालं आणि सगळं थांबलं. जवळपास सगळं संपल्याची जाणीव त्यावेळी झाली. मात्र परमेश्वराची कृपा, आई वडील, बायको, मुलगा, सर्व रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि योग्य वेळेत मिळालेल्या उपचारामुळे यातून मी ठणठणीत बरा झालो आहे. पण त्याकरिता सहा सात महिने पूर्ण आराम आणि उपचार घ्यावे लागले आणि आता मी एकदम व्यवस्थित आहे, असे अतुल यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच मराठी अभिनेते अतुल तोडणकर हे मागील सात महिन्यांपासून ब्रेन हॅमरेज या आजाराशी झुंज देत होते. मात्र आता ते त्यातून बरे झाले असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.